स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदक मिळवलं आणि महाराष्ट्राबरोबर देशामध्ये त्याने नाव, आपल्या देशाचं नाव उंचवलं. आम्ही सध्या आहे का कांबळवाडी गावामध्ये अ, स्वप्नील कुसाळेच्या घरी. त्याची आजी आहे आपल्याबरोबर. आजी, नातवानं हे स कांस्य पदक मिळवलं, कसं वाटतंय?
आनंद झाला, आनंद झाला आम्हाला, आनंद झाला.
आनंद झाला. त्याचबरोबर स्वप्नीलबरोबर असणारे मित्रही आहेत.
होय होय.
अ, तुम्ही त्याच्याबरोबर कुठं आणि कसे होता, काय काय केलं?
अ, स्वप्नीलची आणि माझी अ, एकत्र क्रीडा प्रबोधिनी बाल्य सांगली येथे आमची दोघांची निवड झाली. खेळाची सुरुवात हे दोन हजार आठपासून झाली. तर एक वर्ष आम्हाला बेसिक ट्रेनिंग हे सांगली क्रीडा प्रबोधिनी देण्यात आलं. नंतर बालेवाडीमध्ये आम्हाला अ, त्या ते त्याने शूटिंग गेम निवडला आणि मी ॲथलेटिक्स गेम निवडला. त्यातून त्याने चांगलं करिअर आज दोन हजार आठ ते दोन हजार चोवीसपर्यंत चांगलं करिअर करत आलेलं आहे. मागच्या वर्षी अझरबैजान येथे त्याने वर्ल्ड चॅम्पियनशिप मेडल घेतल्यानंतरच मला खूप म्हणजे आनंद झालेला की एक ऑलिम्पिकला आपणाला फिक्स यावर्षी मेडल लागणार आहे. गेले एक महिना झालं अ, अ, जाहिरातीच्या मा माध्यमातून मी स्वप्नीलचे कंटिन्यू करतो की आपणाला ही मेडल फिक्स आहे. चार दिवसापाठीमागं लास्ट कॉल झालेला तेव्हा म अ, त्यानेही सांगितलेलं की पॉझिटिव्हली हा शब्द त्यानं मला मॅसेजमध्ये वापरलेला. त्यामधून खूप आनंद आहे आणि एक अभिमानानं सांगेन आमचा मित्र ऑलिम्पिकमध्ये पदक विजेता आहे. धन्यवाद.
अ, इतके दिवस स्वप्नीलबरोबर तुम्ही रूममेट म्हणून होता, तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटतं आणि तो पॉझिटिव्ह होता का सगळ्या गोष्टीत?
स्वप्नीलचं आम्ही सांगलीपासून म्हणजे आम्ही दोघांनी गेम शूटिंग निवडला, त्याचं नाशिकला गेला, मी कोल्हापूरला आलो. त्यानंतर जसं त्याने नाशिकमधून जसं शूटिंग चालू केलं, त्यानंतर त्यानं भरपूर चांगला प्रवास पण केला, खडतर प्रवास पण केला. त्यासाठी तो म्हणजे इव्हेंट म्हणजे पहिल्यांदा त्यानं टेन मीटर केला, त्यानंतर फिफ्टी मीटर प्रोन केला, नंतर थ्रीपीत गेला. त्यात तो जसा थ्रीपीत गेला तसा तो म्हणजे चांगल्या ह्याच्या प्रॅक्टिसच्या जोरावर चांगला वाढतच गेला आणि त्यानं वर्ल्ड चॅम्पियनला मेडल मारल्यानंतर आम्हाला खूप अभिमान वाटला. आमच्या बॅचचे म्हणजे मी हा आहे, हा प्रफुल्ल आहे, आम्ही दोघंजण त्याच्यासोबत होतो. तर आमच्या बॅचचे अनिकेत जाधव म्हणून आपला फुटबॉलपटू आहे, तो मी, स्वप्नील कुसाळे हे आम्ही सोबतचे बॅचमेट आम्ही. तर आमच्या आम्हाला अभिमान आहे की अनिकेत जाधव पण आज चांगल्या पदावर का खेळतो आहे आणि स्वप्नील कुसाळेनं आज आमच्यासाठी म्हणजे मी त्याला माझ्या लहान भावाच समजतो आणि मला तरी खूप अभिमान आहे की त्याने माझ्या मी अक्षरशः दोन दिवसापासून असं फक्त देवाला नवस बोलायचं राहिलं होतं की देवा माझ्या भावाला एवढं मेडल लागू दे, एवढ्यापर्यंत मी त्याच्या ह्याच्यावर आहे आणि त्याच्या कष्टाचं आज त्याला चीज मिळालं, याबद्दल खूप खूप अभिमान आहे आम्हाला त्याचा.
अ, हे होते स्वप्नीलचे मित्र आणि आजी. यांना जो आनंद झाला आहे तो कसाही सांगता येत नाही, कारण एका मित्रानं तर नवस केला होता आपल्या मित्राला प पदक भेटू दे यासाठी. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.